तर आजचं बघितलं टायटल, यूट्यूब चॅनल संदर्भात जे जे यूट्यूबला काम करत असतात नेहमी, तर त्यांच्यासाठीच मी यूट्यूबला लाईव्ह येत असतो. थोड्या वेळाखाली लाईव्ह आलो होतो मी, पण लवकर लाईव्ह एक्झिट केलं होतं. तर ध्येय हे पुढं तुम्ही बघू शकता, दूधवाले आहेत, लाख रुपयांची कमाई असते त्यांची महिन्याला. त्याच्यामुळे कुठलंही काम करताना ध्येय मोठे असू द्या फक्त, बाकी सक्सेस तर ॲटोमॅटिक भेटतं तुम्हाला. जर तुम्ही मेहनत करत राहिलात तर सक्सेससुद्धा तेवढ्याच लवकर भेटतं, जर तुमचं ध्येय चांगलं असेल मोठं. नमस्कार दादा, नमस्कार रुपाताई, नमस्कार. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. Like done, thank you so much. तर आज चॅनल चेकिंगचं लाईव्ह असणार आहे संध्याकाळी. संध्याकाळच्या लाईव्हमध्ये फक्त हेच असेल की ज्यांनी ज्यांनी कमेंट केल्या होत्या चॅनल चेकिंग संदर्भात त्यांचंच लाईव्ह असेल संध्याकाळी आज. तर आजच्या संध्याकाळच्या लाईव्हमध्ये त्यांचं असेल ज्यांनी ज्यांनी काल दिवसभरात कमेंट केल्या होत्या. रुपाताई कुठून घेतोय? हे माझ्या काकाचं शॉप आहे इथे, लेडीज एम्पोरियमचं, तर त्या शॉपच्या समोरूनच लाईव्ह घेतोय. थोड्या वेळाखाली मी लाईव्हला आलो होतो, पण नेटवर्क प्रॉब्लेम चालू होता, त्याच्यामुळे मग लाईव्ह लगेच एक्झिट केलं होतं, कारण तिथे नेटवर्क इश्यू होता, घरातून लाईव्ह चालत नव्हतं. त्याच्यामुळे मग विचार केला की एकदा लाईव्ह घ्यायलाच पाहिजे, कारण आता 2 टाईम मी लाईव्ह घेणार आहे. कारण यूट्यूब चॅनल संदर्भात भरपूर जण येतात ना विचारण्यासाठी प्रॉब्लेम वगैरे, तर त्याच्यामुळे काही जणांचं संध्याकाळच्या लाईव्हमध्ये तर चॅनल चेकिंगबद्दल सांगणार आहे, आणि मग दिवसाचं जे लाईव्ह असेल त्याच्यामध्ये ज्यांना ज्यांना चॅनलला समजा सबस्क्राईब करून काही यूट्यूब संदर्भात विचारायचं असेल त्यांच्यासाठी दुपारचं लाईव्ह असेल. संध्याकाळच्या लाईव्हमध्ये तर रोज मी आता चॅनल चेक करून सांगणार आहे. जर कोणाची यूट्यूब चॅनल संदर्भात काही जरी अडचण असेल तर संध्याकाळच्या लाईव्हमध्ये सांगत जाईल. Akash Pune driver blogs MS 26. Hi Akash भाऊ, बोला बोला. पूजाताईने म्हणलं होतं मला तुम्ही लाईव्हमध्ये येणार आहेत म्हणून. लाईव्ह चल रहा है. <laughs> दादा रोज लाईव्ह घेतली तर व्हिडिओला व्ह्यूज कमी येतात का? नाही, तसं काहीच होत नाही. रोज लाईव्ह घेतलं तर व्हिडिओला कुठलीही अडचण येत नाही. ते बऱ्याच जणांचा गैरसमज आहे. ज्या लोकांना यूट्यूबबद्दल नॉलेज नसतं, थोडंफार थोडंही नॉलेज नसतं, ते लोक म्हणतात की रोज लाईव्ह घेतल्याने व्हिडिओला व्ह्यू कमी येतात. कुठलाच फरक पडत नाही रोज लाईव्ह घेतल्याने. मी स्वतः रोज लाईव्ह घेतो आणि माझ्या चॅनलला व्ह्यूसुद्धा तेवढेच असतात. माझ्या चॅनलची अडचण आहे. पंकज भाऊ, तुम्ही माझ्या कुठल्याही एखाद्या व्हिडिओला कमेंट करा किंवा तुमची काय अडचण आहे ती मग तुम्ही लाईव्हमध्ये सुद्धा विचारू शकतात.
पंकज भाऊ गवळी, कशाबद्दल अडचण आहे तुमची यूट्यूबची? कुठलीही अडचण असू द्या, सांगू शकता. ओके, मग घेऊ शकते मी रोज. हां, रोज लाईव्ह घ्यायची बिंदास, काहीच अडचण येत नाही चॅनलला. ते ज्या लोकांना नॉलेज नसते ते लोक काही सांगत असतात. पंकज भाऊ जर चॅनलवर नवीन आहेत तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमची यूट्यूब चॅनल संदर्भात कुठलीही अडचण असू द्या, बिंदास विचारत जा. यूट्यूब चॅनल संदर्भात कोणाची काही अडचण असू द्या, बिंदास लाईव्हमध्ये विचारत जा. आणि जर तुम्हाला चॅनल फ्रीमध्ये चेक करून घ्यायचं असेल तर मॅसेज करत जा व्हिडिओला. 1500च्या पुढे वाढत नाहीत. पंकज भाऊ, तुमचं चॅनल मी चेक करतो. माझ्या कुठल्याही एखाद्या व्हिडिओला तुम्ही कमेंट करा, मला तुमचे व्हिडिओ बघू द्या, नेमकं तुम्ही कुठल्या कंटेंटवर व्हिडिओ बनवतात आणि कशा प्रकारे एडिटिंग वगैरे असते ते बघितल्यानंतरच मी तुम्हाला सांगेन की तुमचे सबस्क्रायबर का वाढत नाहीत. त्यासाठी अगोदर तुम्ही मला कुठल्याही एखाद्या माझ्या व्हिडिओला कमेंट करा, जेणेकरून मला तुमची ID दिसेल आणि मग मी तुम्हाला संध्याकाळी चेक करून सांगेल संध्याकाळच्या लाईव्हमध्ये. जर चॅनलवर नवीन आहेत तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे जेव्हा जेव्हा लाईव्ह येईल तेव्हा नोटिफिकेशन भेटून जाईल तुम्हाला. लाईव्हला लाईकसुद्धा करत चला. ज्यांनी ज्यांनी लाईव्हला लाईक केलं नाही, पंकज भाऊ लाईव्ह लाईक करा. लाईव्ह करायला आपल्याला कुठलेही पैसे वगैरे लागत नाहीत. दादा पूजाने मला सपोर्ट कर, दादा पूजा मला सपोर्ट करत नाही. घरातल्या घरात सपोर्ट करत नाहीत म्हणल्यावर बाहेरचे लोक कसे करतील राव? की कमेंट केली आहे. ओके ओके पंकज दादा, मी नक्की चेक करतो. चॅनलला नक्की पंकज दादा सपोर्ट आपलं सबस्क्राईब करा. जर तुम्ही नवीन आहेत माझ्या यूट्यूब चॅनलवरच्या लाईव्हमध्ये तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑल करा. जेव्हा मी संध्याकाळच्या लाईव्हला येईल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि मग संध्याकाळच्या लाईव्हमध्ये मी तुम्हाला तुमचं सोल्युशन सांगेन. आकाश पुणे ड्रायव्हर ब्लॉग्स यूट्यूबला कसं काय करणार नाही आकाश भाऊ? तुमचं घरातल्या घरात सपोर्ट नाही म्हणल्यावर बाहेरचे लोक कसे करतील? त्याच्यामुळे जे जे यूट्यूब लाईव्हमध्ये नवीन असतील त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि यूट्यूब चॅनल संदर्भात कोणाची काही अडचण असू द्या, त्याचं सोल्युशन आपल्या लाईव्हमध्ये भेटतच असतं. तर गेल्या 2 महिन्यामध्ये 700 ते 800 चॅनल आपण चेक केलेत, ते पण एकदम फ्री, एकही रुपये न घेता. तसं तर कोणीच कोणाला फ्रीमध्ये चॅनल चेक करून देत नाही, पण तरीसुद्धा मी फ्रीमध्ये भरपूर जणांचे चॅनल चेक करून दिलेत आत्तापर्यंत. तब्बल 2 महिन्यामध्ये 700 ते 800 लोकांचे मी चॅनल आत्तापर्यंत फ्रीमध्ये चेक केलेत, विदाऊट एनी कॉस्ट, एकही रुपये न घेता. गुड लक भाऊ. धन्यवाद पंकज दादा, धन्यवाद. असा सपोर्ट असू द्या. माझ्या चॅनलची चिकित्सा केली आहे की नाही दीपक भाऊ? तुमच्या चॅनलची चिकित्सा मी नेहमी करत असतो. बाजीराव यम दादा, 3 नंबर लाईक डन.
बाजीराव यम दादा, तुमचे कॉमेडी व्हिडिओ एकदम एकदम भन्नाट असतात राव. तुम्ही जसं दुसऱ्यांना सपोर्ट करता तसं मला सपोर्ट करा. 100% आकाश भाऊ, मी तुम्हाला सुद्धा सपोर्ट करेन. तुमच्या चॅनलची मला एखादी कमेंट करा. माझ्या व्हिडिओला जा कुठल्या पण आणि तिथं कमेंट करा मला, जेणेकरून तुमचं चॅनल बघता येईल. तुमचे व्हिडिओ वगैरे कसे बनवायला तुम्ही, कारण जोपर्यंत तुमच्या व्हिडिओमध्ये एडिटिंग व्यवस्थित असणार नाही, व्हिडिओचे थंबनेल व्यवस्थित असणार नाही, तोपर्यंत यूट्यूबसुद्धा रीच देत नाही. त्याच्यामुळे जे जे लाईव्हमध्ये नवीन असतील त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. यूट्यूब चॅनल संदर्भात कोणाची काही अडचण असू द्या किंवा चॅनल चेक वगैरे करायचं असेल तर नक्की कमेंट करत चला. मराठी यूट्यूबर लोकांना आपला नेहमी सपोर्ट असतो राव. जे जे महाराष्ट्रातून मराठी यूट्यूबर लाईव्हमध्ये येत असतील त्या प्रत्येक मराठी यूट्यूबरने सपोर्ट करत चला चॅनलला. आणि तुम्हाला सुद्धा तुमचं जर यूट्यूब चॅनल असेल आणि फ्रीमध्ये जर चॅनल चेक करून घ्यायचं असेल तुम्हाला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून माझ्या कुठल्याही एखाद्या व्हिडिओला कमेंट करा. पेड प्रमोशन नाही आपल्याकडे, फ्री प्रमोशन असतं चॅनलचं. Without any cost channel check करून भेटेल फ्रीमध्ये. ओके दादा, ओके आकाश भाऊ, ओके. लाईव्हमध्ये आलात आकाश भाऊ, धन्यवाद तुमचं. लाईव्हला लाईक करा केलं नसेल तर. तर गेल्या 2 महिन्यामध्ये तब्बल 700 ते 800 यूट्यूब चॅनल मी चेक करून त्यांचा फीडबॅक दिला, रिव्ह्यू बॅक. आणि ज्यांचे ज्यांचे चॅनल चेक केलेत आज त्यांचे चॅनल चांगल्या प्रकारे ग्रोथसुद्धा होत आहेत. ते लाईव्हमध्ये स्वतः येऊन सांगत असतात, हे मी म्हणत नाही. तर यूट्यूबचा अनुभव आहे तेव्हाच तुम्ही इतरांचे चॅनल चेक करून सांगत असतो. त्याच्यामुळे लाईव्हमध्ये जे कोणी नवीन असतील तुम्हाला सुद्धा तुमचं यूट्यूब चॅनल चेक करायचं असेल फ्रीमध्ये, ते पण विदाऊट एनी कॉस्ट, तर नक्की कमेंट करत चला, चॅनल सबस्क्राईब करत चला. कारण इथे कोणी तुम्हाला फ्रीमध्ये यूट्यूब चॅनल चेक करून देत नाही. महाराष्ट्रामध्ये भरपूर मराठी यूट्यूबर आहेत पण कोणी फ्रीमध्ये चेक करत नाहीत. ऋषिकेश सावळे, राम राम. हाय ऋषिकेश भाऊ, राम राम, जय श्रीराम, जय सिया राम. ऋषिकेश भाऊ चॅनलवर नवीन आहेत तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुमचंसुद्धा यूट्यूब चॅनल असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून माझ्या कुठल्याही एखाद्या व्हिडिओला कमेंट करा, जेणेकरून मला तुमची ID दिसेल. तर मी माझं चॅनल जेव्हा मॉनिटाईज झालं त्याच्यानंतरच मी लाईव्ह घ्यायला सुरुवात केली. आणि लाईव्ह घेण्यामागचं माझं एकच कारण आहे की जेवढे महाराष्ट्रामध्ये मराठी यूट्यूबर आहेत त्यांची कुठलीही अडचण असू द्या यूट्यूब चॅनल संदर्भात, ती सॉल्व्ह करण्यासाठीच मी लाईव्ह घेतो माझं. तर लाईव्हला लाईकसुद्धा करत जा जे जे लाईव्हमध्ये येत राहतात. लाईक करायला आणि चॅनल सबस्क्राईब करायला कुठलेही पैसे लागत नाहीत. त्याच्यामुळे किमान महाराष्ट्रातील लोकांनी तरी चॅनलला सपोर्ट करत चला. कारण मराठी लोक मराठी लोकांना सपोर्ट करत नाहीत, म्हणूनच महाराष्ट्रामध्ये मराठी यूट्यूबर खूप कमी आहेत बोटावर मोजण्यासारखे. तरी माझ्या चॅनलला भरपूर सपोर्ट असतो महाराष्ट्रातून, म्हणूनच माझं चॅनल अवघ्या 2 महिन्यामध्ये चॅनल सबस्क्राईब झालं होतं. कारण 2 महिन्यामध्ये चॅनल सबस्क्राईब करणं not a joke. पण मी अवघ्या 2 महिन्यामध्येच माझं चॅनल मॉनिटाईज केले, कारण माझे व्हिडिओचे कंटेंट तसे असतात, चॅनल छान व्हिडिओ चालतात.
सबस्क्राईब केलं आहे सर. शिवाजी गाडगे, धन्यवाद शिवाजी सर, धन्यवाद सबस्क्राईब केल्याबद्दल. आज रॅली आहे नांदेडमध्ये. हा ऋषिकेश भाऊ, मला माहिती आहे, छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आज राम मंदिराच्या जवळून रॅली निघणार आहे, त्याचा ब्लॉग करणार आहे मी. अच्छा, तुम्ही पण नांदेडचे का ऋषिकेश भाऊ? जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे. शिवाजी गाडगे सर, आणि धन्यवाद सबस्क्राईब केल्याबद्दल शिवाजी सर. ऋषिकेश भाऊ, नांदेडचे कोणतेही महापुरुषांची जयंती असू दे, माझ्या लाईव्हमध्ये असते, आपलं माझे ब्लॉग असतात छान. जगदीश माने, हाय जगदीश भाऊ, हाय.
ही बोलली भाडा.
तसे करू नोकरी. जे जे लाईव्हमध्ये नवीन असतील त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करत चला. ज्यांना ज्यांना फ्रीमध्ये चेक करून घ्यायचं असेल त्यांनी तर 100% कमेंट करा भाई व्हिडिओला. नांदेडमधली कुठली फेस्टिवल असू दे, कुठली महापुरुषांची जयंती असू दे, माझे ब्लॉग असतात ऋषिकेश भाऊ. एकदा तुम्ही सर्च जरी करून बघितलं तर तुम्हाला समजून जाईल तेव्हाच, कारण 2 महिन्यात चॅनल मॉनिटाईज त्याच्यामुळेच झाले, नाही तर सहसा एक एक दोन दोन वर्ष लागतात मॉनिटाईज करायला. जगदीश भाऊ चॅनलवर नवीन आहे तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. ऋषिकेश सावळे, ऋषिकेश भाऊ तू नांदेडचा आहे का? जे जे नांदेडचे असतील त्यांनी तर किमान बघू शकतात. जे जे नवीन आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करत चला भाई. कोणाचे भांडण झालेत? कोणाचे भांडणं चालू आहेत माहिती नाही. ओके ऋषिकेश भाऊ, नांदेडचा आहे म्हणल्यावर. अरे काय भांडणं व्हायलेत. कमेंट केली आहे व्हिडिओला. ओके शिवाजी दादा, मी नक्की तुमचं चॅनल चेक करतो. कोणाचे तरी भांडणं चालू आहेत माहिती नाही. Adhira activity, hi Adhira.
कशामुळे भांडणं चालू आहेत की? पुणे जुन्नर तालुका आहे आमचा. ओके, पुणेकर. आम्ही नांदेडकर. शिवाजी सर, आम्ही नांदेडकर. इशरत शेख, कोणाचे झाले भांडण दाखवा. ऋषिकेश भाऊ, भांडण दाखवायला जमत नाही युट्यूबवर मारून घेतलेले. माहिती नाही कोणाचे भांडण चालू आहे इथं. छोट्या छोट्या गोष्टीसाठी भांडणं चालू आहेत रे बाबा.
मारलेच मारलंय त्याला.
कोणला?
त्या मेडिकल वाल्याला.
कोण मारले?
ते गाडीवालं काढले, त्या सदरीची रॉड काढले.
त्याच्यामुळे मारले.
मेडिकल वाले मारले.
मेडिकलवाल्याला. ऋषिकेश भाऊ बरोबर ओळखला, आनंदनगरचं आहे. आनंदनगर दूध डेअरीवाले थांबतात नाही इथं.
हा, मेडिकल वाल्याला.
लोकांना कामधंदेच राहिले नाहीत भांडणं करायला.
हो, ते बघा हो मामा. लोकांचे भांडणे असं युट्यूब वर माणूस हे होणार आहे का?
होतात. हो.
काय म्हणतो त्याला?
हम्म.
काय म्हणलं मग?
काय झाले? पाईप काढून रट्टे देऊ लागले चांगले.
मेडिकल?
हा, बकळ मारले.
हा, तर काय म्हणलं मग?
ते काय अजूनही चाल काहीच म्हणणार चली, ते नुसतं मार. ती बाई कोण आहे माहित नाही.
त्याची बायको आहे त्या माणसाची.
हो का? मग ते चांगलं लाकडानं मारू लागले त्याला. त्याच्या डोक्यात भरपूर लाकूड मारलंय त्यानं. यश भाऊ, माहिती नाही, लोकांचे कामधंदे नाहीत लोकांना जे भांडणं करत राहतात. आनंदनगरला चालू आहेत भांडण. आनंदनगर. कोणाला इंटरेस्ट आहे भांडण बघायचं ते येऊन बघा. नाही रे, लाईव्हला होतो.
लावला होता.
चालू आहे.
बंधनच्या.
टेम्परेचर.
बंधन आहे.
स्वामीची सेवा, पूजा मॅडम, लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
तर भाई, जे जे लाईव्हमध्ये नवीन असतील त्यांनी नक्की चॅनल सबस्क्राईब करत चला. यूट्यूब चॅनल संदर्भात कोणाची काही अडचण असू द्या. श्री स्वामी समर्थ. स्वामींची सेवा हीच ईश्वर सेवा. यश भाऊ, माहिती नाही रे काय झालं तर, कशामुळे भांडण झाले की त्या मेडिकलवाल्यांचे झाले होते. 6 नंबर लाईक डन, धन्यवाद. यूट्यूब चॅनल संदर्भात कोणाची काही अडचण असू द्या भाई, बिंदास कमेंट करत चला. जे जे नवीन लाईव्हला येत असतील ते चॅनलला सबस्क्राईब करत चला. जाऊ द्या, आपल्या इकडे लक्ष द्या. हा ना शिवाजी भाऊ, त्याच्यामुळेच वापस आलो. त्या भांडणामध्ये गेलं तर आपलं लाईव्ह खराब होऊन जातं. लोकांचं काम आहे, लोकांचा अहंकार जेवढा झालाय की आता सध्या मीपणा चालू आहे सगळीकडं. ज्यांनी ज्यांनी कमेंट केली आत्ता व्हिडिओला, संध्याकाळी चॅनलचा रिव्ह्यू बॅक देईल चॅनल चेक करून. संध्याकाळच्या लाईव्हमध्ये सांगेन ज्यांनी ज्यांनी मेसेज केला आहे चॅनल चेकिंगसाठी. काल तर 31 जणांचे मेसेज आले होते चॅनल चेक करण्यासाठी आणि आता जे येतील ते सगळे मिळून संध्याकाळी सांगेन. हो, 100% करतो. कमेंट आल्यानंतर 100% करतो. मला मेल ID दिसते ना तेव्हाच संध्याकाळी सांगतो. शोभाताई नमस्कार. श्री स्वामी समर्थ. झाली का जेवण? हो ताई, झालं. गाडी मस्त दिसत आहे. Deepak Rocks YouTuber. <laughs> किती वाजता? संध्याकाळी 8 वाजता. चॅनल चेकिंगसाठी माझ्या कुठल्या एखाद्या व्हिडिओला जा आणि तिथं कमेंट करा. Konkani Milan, Trisha blogs, channel check करायचं असेल ताई तर माझ्या कुठल्या एखाद्या व्हिडिओला जा आणि तिथं कमेंट करा, जेणेकरून मला तुमची चॅनलची ID दिसली पाहिजे. मग मी चेक करून संध्याकाळच्या लाईव्हमध्ये सांगत असतो रोज 8 वाजता. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. ओके शिवाजी सर, संध्याकाळच्या लाईव्हमध्ये नक्की या, चॅनल चेक करून सांगतो. त्रिशाताई, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या कुठल्याही एखाद्या व्हिडिओला कमेंट करा तुम्ही, जेणेकरून मला तुमची यूट्यूब ID दिसली पाहिजे. मग संध्याकाळच्या लाईव्हमध्ये मग तुमच्या चॅनलचं रिव्ह्यू बॅक देईन मी, फीडबॅक, कुठली इम्प्रूव्हमेंट करावं लागते. कारण रोज संध्याकाळी मी चॅनल चेकिंगचे लाईव्ह घेत असतो, चॅनल चेक करून सांगत असतो. पूजा ताई आहेत का लाईव्हमध्ये? माझी गाडी दाखवू का मी गाडीवर कसं केले?
बघू शकतात माझी गाडी आहे. पूजाताई आहेत का लाईव्हवर? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ही माझी गाडी आहे. गाडीवर मी नाव टाकलं होतं माझ्या चॅनलचं. तर ज्यांना ज्यांना चॅनल चेक करायचं असेल त्यांनी नक्की कमेंट करत चला. जे जे लाईव्हमध्ये नवीन असतील ते नक्की चॅनल चेक करायचं असेल तर कमेंट करत चला. होई.
अण्णा धर्म द्या की मला.
इंस्टावर पाहिला हे बघा, लाईव्हमध्ये बघा. शोभाताई मी आहे बरं का. ही माझी गाडी आहे, मी गाडीवर नाव टाकलं होतं. व्हिडिओ ज्यांनी बघितला नसेल इंस्टावर, असं गाडीवर नाव टाकलं होतं मी, त्याच्यामुळे नांदेडमध्ये आपली एक वेगळी ओळख आहे. यूट्यूबवर टाकले Deepak rocks blog Nanded. नांदेडमधले आपलं चॅनल फेमस आहे, त्याच्यामुळे एक वेगळी ओळख म्हणून मी गाडीवर असं नाव टाकलेलं आहे. त्याच्यामुळे मी कुठल्या जरी फेस्टिवलचं शूट वगैरे करायला गेलं की मला लोक लगेच ओळखतात, एक तर त्या गाडीमुळं आणि दुसरा ब्लॉगमुळं. आपण सक्सेस झाले आपण काही करू शकतो राव. आपण काही जरी केले तरी लोक हसत नाहीत, त्यासाठी अगोदर सक्सेस व्हावं लागतं. त्याच्यामुळे मी अगोदर चॅनल मॉनिटाईज केले, चॅनल मॉनिटाईज करून मग नंतर स्ट्रगल सुरू केले आपली. मग आता मी काही जरी केलं तरी कोणी हसत नाही. सुरुवातीला सगळेजण हसायचे मी काही जरी ॲक्टिव्हिटी केली, पण आता कोणी हसत नाही, कारण लोक हे एका वेळेपर्यंतच हसतात आपल्याला, जोपर्यंत तुम्ही सक्सेस होत नाही. ज्या दिवशी तुम्ही सक्सेस होतात त्याच्यानंतर तुम्हाला कोणी हसत नाही. जे जे लाईव्हमध्ये नवीन येत असतील, तुम्हाला जर सुद्धा तुमचं चॅनल चेक करायचं असेल किंवा यूट्यूब चॅनल संदर्भात कुठली जरी अडचण असेल तर कमेंट करत चला, कारण आतापर्यंत भरपूर जणांचे चॅनल मी फ्रीमध्ये चेक करून दिले, ते पण विदाऊट एनी कॉस्ट. हो दादा, अगदी बरोबर. त्याच्यामुळे मी तरी लाईव्ह याच्यामुळेच घेतो की जे नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करावं आणि ज्यांचे यूट्यूब चॅनल संदर्भात काय अडचण असेल, कोणाला चॅनल चेक करायचं असेल तर त्यांनी माझ्या कुठल्याही एखाद्या व्हिडिओला कमेंट करावी येऊन, जेणेकरून मला त्यांची मेल ID दिसेल. तर चॅनल चेकिंग, अच्छा, मिलिंद तरी त्रिशा ब्लॉगचा मेसेज आलेला आहे मला, शिवाजी सरांचा आलेला आहे. तर तुमचे चॅनल मी संध्याकाळी चेक करून नक्की सांगतो.
अजून रुपाताई तूप साखर चपाती खाल्ली ताई. आजच्या काळामध्ये एक तर कोणी फ्रीमध्ये तुम्हाला पाणी देत नाही आणि मी तरी यूट्यूब चॅनलसारखं प्लॅटफॉर्म तुम्हाला फ्रीमध्ये चेक करून देत आहे. तसे मी भरपूर जणांशी दिलेत आतापर्यंत. काही जण स्वखुशीनं सुपर चॅट करत असतात. मी कधी कोणाला म्हणत नाही मला सुपर चॅट करा म्हणून, पण स्वखुशीनं बरेच जण करतात. त्यांच्या चॅनलची एखादी अडचण असेल आणि ती जर मी सॉल्व्ह केली असेल तर. विशाल दादा, तुम्ही मला कमेंट केली का माझ्या कुठल्या व्हिडिओला? बहुतेक मी तुमचं चॅनल चेक केले का नाही की मला कमेंट वगैरे केली का विशाल भाऊ तुम्ही? विशाल भाऊ कमेंट वगैरे केली का? हो दादा, तुम्ही निस्वार्थ मदत करता दादा, thank you so much. पुढे पण करत राहील शोभाताई, जेवढं माझ्याने होईल तेवढं करत जाईल. मग आपलं चॅनल किती जरी मोठं झालं तरी आपण करत जाऊ इन फ्युचरमध्ये सुद्धा, जेवढ्या लोकांची हेल्प करता येईल तेवढ्या लोकांची. धन्यवाद दादा तुमचे. रुपाताई thank you. मी आत्ताच म्हणून नाही शोभाताई, रुपाताई, आत्ताच नाही, लाईफ टाईम माझ्याने जेवढं होईल तेवढं मी फ्रीमध्येच मदत करण्याचा प्रयत्न करत जाईल. मी आत्तापर्यंत कधीही कोणाकडून एक रुपयाची सुद्धा अपेक्षा केली नाही की मला कोणी सुपर चॅट करा म्हणून. आणि जे लोक मला सुपर चॅट करतात हे स्वतःहून त्यांच्या मनाने सुपर चॅट करतात. बाकी मी आजपर्यंत माझ्या लाईव्हमध्ये जे लोक येतात त्यांना माहिती असेल, मी कधीच म्हणलं नाही की मला सुपर चॅट करा तरच मी तुमचं चॅनल चेक करतो, किंवा कोणी जरी मला अडचण विचारली तर मी त्याला म्हणत नाही की मी तुझं सोल्युशन देईल तुला, पण तू मला सुपर चॅट कर. मी आजपर्यंत कधी कोणाला म्हणलो नाही, पण मला केली भरपूर जणांनी, ते पण स्वतःच्या इच्छेने, मी कधी म्हणलं नाही आतापर्यंत. देवानंद नरवाडे, दीपक भाऊ नमस्कार. देवानंद दादा नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. 7 number like done, thank you so much. तर ज्यांचे ज्यांचे मॅसेज आलेत मला कालपासून, त्या सगळ्यांचे चॅनल आज संध्याकाळच्या लाईव्हमध्ये सांगणार आहे. आज संध्याकाळची लाईव्ह नक्की जॉईन करा. दादा प्लीज खूप मोठे व्हा हीच आमची अपेक्षा आहे दादा. तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद जर असेल, माझ्या मागे असेल तर नक्की एक दिवस ते दूर, जास्त दिवस दूर नाही ते दिवस की माझे 100K complete होतील. आणि माझ्याकडे माझं जे ड्रीम आहे सिल्वर प्ले बटन, ते या वर्षाच्या एंडिंगपर्यंत यावं अशी माझी इच्छा आहे, माझं स्वप्न आहे ते.
कारण मी माझ्या यूट्यूबची जर्नी ही खूप लोकांचं बोलणं खाल्लेलं आहे आणि आत्तासुद्धा मी खूप लोकांचं बोलणं खातो. खूप लोक मला नाव ठेवतात, हसतात. अगदी घरच्यांपासून ते बाहेरच्यांपर्यंत सगळे लोक टोमणे मारतात, हसत राहतात, मजाक उडवतात की याच्यामध्ये काय पोट भरण्यासारखं आहे. खूप बोलणं ऐकून घेतो मी इतरांचं, पण मी कोणालाही रिप्लाय करत नाही त्या गोष्टींचा. मला जे काही टोमणे मारत असतात मी ऐकून घेत असतो शांतपणे. कोण काय बोलत आहे मी उत्तर त्यांना बोलून देत नाही, तर माझ्या कामातून देत असतो. त्याच्यामुळे मी माझं प्रामाणिकपणे मेहनत चालू असते माझ्या यूट्यूबवर. मग ते माझे ब्लॉग झालं, माझी लाईव्ह झाली, माझे शॉर्ट्स व्हिडिओ झालं, प्रत्येक गोष्टीमध्ये मी मेहनत करत असतो. मी कधीच कोणाची कॉपीराईट करत नाही. मी माझा स्वतःचा कंटेंट देतो यूट्यूबला. मी कधीच कोणाचा व्हिडिओ असं इथून व्हिडिओ डाउनलोड केला आणि लगेच पोस्ट केला, मी स्वतः शूट करून स्वतः व्हिडिओ पोस्ट करत असतो. सपोर्ट करा, लाईक करा सर्वांनी भाऊला. धन्यवाद. नेहमी असणार दादा. ओके, बरोबर शोभाताई, मनानेच करायला पाहिजे. हो ना, कारण भरपूर जणांचं बोलणं जेव्हा आपण एखाद्या म्हणजे जोपर्यंत आपल्याला ठेच लागत नाही ना लाईफमध्ये, जोपर्यंत आपण कोणाचे तरी असे शब्द आपल्याला लागत नाहीत तोपर्यंत आपण कुठल्याही ध्येयावर राहत नाही. 21 जणांचे का तेच तर करतो मी देवानंद दादा, भरपूर जण बोलत राहतात, मी लक्ष देत नाही. आयुष्यामध्ये निगेटिव्ह गोष्टी बोलणाऱ्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये निगेटिव्हिटी असतेच, निगेटिव्ह बोलणारे भरपूर जण येतात, त्याच्यामुळे निगेटिव्ह गोष्टींकडे तर लक्षच देत नाही मी. हो ना, लाईफ आम्हाला फक्त काही प्रॉब्लेम आला तर हक्काने दादा तुम्हाला विचारणार. Focus on your dream. हो, 100% विचारत जा प्रॉब्लेम. आणि फोकस तर माझं ड्रीमवरच असतं, कारण बाकी गोष्टींकडे लक्ष दिलं असतं तर आतापर्यंत एंड झाला असता, लक्ष दिलं नसतं.
चला बसेल, चला बसेल, चला बसेल.
लक्ष देऊ नका, नाही देत तृप्ताताई.
का करलो? चॉकलेट घेऊन जा. सगळं खाणं पण. खाले सगळे.
कधी खाल्ली सकाळी?
कोणी तुला?
नाही खाल्ली.
चला आता जायचंय मला शूट, कारण आज नांदेडमध्ये छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त भव्य अशी मिरवणूक आहे. तर मिरवणुकीचा टाइम झालाय आता, कदाचित 12 वाजून गेलेत. मिरवणूक सुरू होणार आहे 1 वाजता. तर मी आता जातो माझा ब्लॉग शूट करण्यासाठी, कारण माझं लाईव्ह तर कंटिन्यू असतंच, पण माझा मेन कंटेंट आहे ब्लॉग बनवणं. तर त्या ब्लॉगसाठी आता माझा अख्खा दिवस जाईल, त्याच्यामुळे मी आता जातो ब्लॉग शूट करायला. संध्याकाळी माझा ब्लॉग येईल 8 वाजता, 7 वाजेपर्यंत असेल.
7 वाजल्यानंतर माझा ब्लॉग शूट करून मी एडिट करून टाकेन, अपलोड करेल. त्याच्यानंतरचं लाईव्ह माझं 8, 8:30 वाजता असेल. संध्याकाळचं लाईव्ह माझं 8, 8:30 वाजता असेल. शोभाताई, रुपाताई, सगळ्यांना संध्याकाळचं लाईव्ह माझं 8:30 वाजता असेल. कदाचित उशीर पण होऊ शकतो. जर ती मिरवणूक जर लवकर संपली नाही तर मग उशीर उशीर होईल, अर्धा एक तास मागं पुढे समजून चला. कारण मिरवणूक जर लवकर संपली तर मला ब्लॉग एडिट सुद्धा लवकर करता येते. चला, ओके, सगळ्यांना बाय, सगळ्यांना बाय बाय. धन्यवाद जे जे लाईव्हमध्ये आले होते त्यांचे मनापासून.